तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल घोले आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Nikhil Ghole Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. हा आहे आपले अकरा दिवस बाप्पाचे या सिरीजचा सहावा भाग आणि या भागात तुम्हाला भेटणार आहे कोकणातील पारंपरिक पद्धतीने जे गणेशोत्सव आपला साजरा केला जा जातो आणि त्याच्यानंतर जे विसर्जन पद्धत आपली आहे कोकणातली, तो तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला, आता गणपती बाहेर काढलेला आहे, आता आपण जाऊया आणि मग आपल्या नदीकडे गेल्यानंतर जी आरती होते, त्यानंतर गणपती कसे लाईनीत लागतात, पूजा कशी होते, त्यानंतर त्यांचं विसर्जन कसं होतं ना, हे सर्व आपण या ब्लॉगमध्ये बघूया. तर चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
खूप हेवी आहे रे.
ए रसुदाई.
आम्ही आम्हाला पण घे व्हिडिओ मध्ये. हे आम्ही आम्हाला घे.
आम्हाला.
हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राहीचा वल्लभा पावे.
काढलाय, सर्वांचे आले आहेत. अरे
आता दोनाचे चार व्हायचं बाकी आहेत आता.
सहा सहा
सहा. मग इकडे फिरव, कॅमेरा इकडे फिरव, कॅमेरा इकडे फिरव,
अरे मध्ये
कॅमेरा इकडे फिरव.
थांब थांब थांब. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मित्रांनो, फायनली बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि आता मकरांना परत पुन्हा सारखा रिकामी रिकामी वाटते. तर आता चला, तर ही व्हिडिओ आता मी इथेच एंड करतो. या वर्षीचा आपल्या दोन हजार पंचवीसचा हा गणपती विसर्जन तुम्हाला कसा वाटला ना, आपला गावातला पारंपरिक पद्धतीने जो गणपती विसर्जन करतो हा कसा वाटला ना, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही जर व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि हो, कमेंट सेक्शनच्या बाजूला जो हाईप बटन आहे तो तो दाबायला विसरू नका, ठीक आहे. आणि बाकी श्रावणी, कसा वाटला गणपती?
मस्त.
बस आता उद्या निघायचं आहे मुंबईला. तर मग मुंबई आहे बघा, ब्लॉग चालू केला ना की सर्वजण ॲक्टिव्ह होतात, म्हणजे व्हिडिओ चालू केला की सर्वजण ॲक्टिव्ह होतात. तर भाई उद्या सकाळी निघायचं आहे, मग गाडीच्या मागे आता परत उल उलटीच बस.
येस,
मुंबई नाही, आपला दापोली ते मुंबई उलटा प्रवास.
Stay tune.
चला तर मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तुम्हाला माकड दाखवतो, हा बघा, हा बघा माकड, हा बघा केवढा मोठा आहे ना तो बघा.